महाराष्ट्राच्या विविध आध्यात्मिक परंपरांपैकी एक म्हणजे भजन. देवाची महती गाताना तल्लीन होऊन जाणारे लाखो भक्त महाराष्ट्रात आहेत. Kolhapur लाही भजनी मंडळांची मोठी परंपरा आहे. त्यापैकीच एकोणीसशे सत्तावन्न साली पाया रचलेलं आणि एकोणीसशे बहात्तर साली मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीला आलेलं मंडळ म्हणजे शिवप्रसाद भजनी मंडळ. उत्तरेश्वर परिसरातील सुमारे पंचवीसहून अधिक कलाकारांनी एकत्र येऊन सुरू केलेल्या शिवप्रसाद भजनी मंडळाची कीर्ती त्याकाळी देशभर पसरली होती. या भजनी मंडळानं बनवलेलं गाणंही प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक व्ही शांताराम यांनी आपल्या चित्रपटासाठी वापरलं होतं. भजनाच्या माध्यमातून Kolhapur चा लौकिक विविध राज्यांमध्ये करणाऱ्या शिवप्रसाद भजनी मंडळाचा आजही अखंडपणे सुरू असलेला प्रवास पाहूया बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून.
हे माझे पत्र त्या धन्याला वैकुंठवासी राहतो तयाला. आणि पत्राचा मजकूर वाचून पाहिला आणि भक्त संकटी धावून आला. हे वेडी वाकुडी सेवा माझी मान्य करून प्रभू घेशील का? अरे अज्ञान मूढ बालक म्हणून हात मस्तकी धरशील का?
Kolhapuraतील उत्तरेश्वर पेठ परिसरात स्वातंत्र्यानंतरच्या दहा वर्षानंतर भजनी मंडळाचा पाया रचला गेला. तिथल्या तत्कालीन भक्त आणि कलाकारांनी एकत्र येऊन भजनी मंडळ सुरू केलं. कालांतरानं रघुनाथ साळोखे यांचा भजनी मंडळात प्रवेश झाला आणि भजनी मंडळाचा विस्तार झाला. मात्र काही कालावधीनंतर त्यामध्ये खंड पडला. त्यानंतर सोळा सतरा वर्षांनंतर एकोणीसशे बहात्तर साली रघुनाथ साळोखे यांनी पुन्हा परिसरातील भाविकांना एकत्र केलं आणि एकोणीसशे बहात्तर साली शिवप्रसाद भजनी मंडळाला सुरुवात केली. प्रसिद्ध वादक वसंत मोरे, आप्पासाहेब मोरे, शंकर गोंधळी, राम तांदळे, विष्णू माने, प्रशांत गवळी, नाना पाटील, श्रीधर ऐतवडेकर आणि विलास भोसले हा पूर्वीच्या भजनी मंडळातील कलाकारांचा संच होता. कालांतरानं या भजनी मंडळात सदाशिव जामदार, शंकर जाधव, शंकर भांडवले, गजाबापू कदम, शामराव पवार, वसंत साळोखे ही त्यावेळची तरुण मंडळी सहभागी झाली आणि पंचवीसहून अधिक भजनी कलाकारांच्या सहभागातून शिवप्रसाद भजनी मंडळ मोठ्या प्रमाणात नावारूपाला आलं. त्या काळी एकसारखी वेशभूषा करून अतिशय उत्तम दर्जाचं भजन सादर करणाऱ्या शिवप्रसाद मंडळाला अनेक ठिकाणाहून मागणी येऊ लागली. पुणे, मुंबई, गोवा या ठिकाणी तर त्यांनी भजनी मंडळाचे कार्यक्रम तर केलेच, शिवाय चेन्नई शहरात सलग सहा दिवस भजन सादर करण्याचा मानही या मंडळाला मिळाला होता. स्वरचित नवनवीन भजनं सादर करण्याचं कौशल्य असलेल्या शिवप्रसाद भजनी मंडळानं त्या काळी प्रचंड लोकप्रियता मिळवली होती.
भजन प्रमुख रघुनाथ साळोखे यांनी म्हटलेलं आनंद पोटात माझ्या माईना हे भजन गंगावेशमध्ये ऐकल्यानंतर प्रभावित झालेल्या प्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक व्ही शांताराम यांनी या मंडळाकडून ते भजन गाऊन घेतलं आणि त्याचं चित्रीकरण करून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आपल्या चित्रपटात ते वापरलं. त्यामुळं या भजनी मंडळाची लोकप्रियता शिगेला पोचल्याचं रघुनाथ साळोखे यांनी सांगितलं.
दत्त दर्शनला आणि जायाचं आणि जायाचं जायाचं लगेच लगेच.
हो, लगेच काय?
दत्त दर्शनला आणि जायाचं आणि जायाचं जायाचं. अरे आनंद पोटात माझ्या,
हो, आम्ही येणार आहे.
अरे आनंद पोटात माझ्या, अरे बाबा वाडीला, अरे आनंद पोटात माझ्या औदुंबर, अरे आनंद पोटात माझ्या, अरे बाबा गाणगापूरला जाऊया, अरे आनंद पोटात माझ्या.
चला.
शिवप्रसाद भजनी मंडळाची स्थापना केली, शिवप्रसाद भजनी मंडळ म्हणून. आणि आम्ही त्याच्यानंतर आम्हाला चौऱ्याहत्तरला लगेच व्ही शांताराम यांच्या पिक्चरमध्ये, झुंज पिक्चरमध्ये आम्हाला चान्स मिळाला. आम्ही ते त्याच्यात आमचं भजनी मंडळ आणि एक दत्तदर्शनला जायचं एक गाणं म्हटलं. त्याच्यानंतर आम्हाला परत की मुंबई, गोवा, पुणे आणि चेन्नई या ठिकाणी जायला चान्स मिळाला. अशा पद्धतीनं आम्ही आत्तापर्यंत ती जवळजवळ सेवा जवळजवळ पन्नास वर्ष झालं ती करत आहे आणि अजून ती तशीच चालू आहे. आणि त्याच्यात आत्तापर्यंत कुठलंही तऱ्हेचं हे झालं खंड पडलेला नाही. अशा पद्धतीनं आम्ही आता हे भजनाचं हे करत आहोत.
तब्बल पन्नास वर्ष शिवप्रसाद भजनी मंडळाचा प्रवास अखंडपणे सुरू राहिलाय. आता नवी पिढी भजनी मंडळाचा वारसा समर्थपणे सांभाळत आहे. भक्ती आणि मनोरंजनाचं स्वरूप काळाच्या ओघात बदललंय, मात्र शिवप्रसाद भजनी मंडळाची भजन सेवेची परंपरा आजही कायम आहे. गेल्या काही वर्षात अनेक भजनी मंडळं निर्माण झाली आणि ती बंदही पडली. मात्र पन्नास वर्षाहून अधिक काळ तीन ते चार पिढ्यापर्यंत भजनी मंडळाची सेवा अखंडपणे पुरवणारं शिवप्रसाद भजनी मंडळ Kolhapur चं भूषण ठरलंय, यात शंका नाही. बी न्यूजसाठी कॅमेरामन राहुल जगतापसह ताज मुल्लाणी.